म्हणाल संदीपबाईंचा फोन झाला का नाही?
संदीपबाई म्हणजे आमच्यासाठी देवच आहे. बैल पळणं महत्त्वाचं आहे.
हां
आपण आगाऊपणा करून काय उपयोगाचं नाही.
हां हां
ज्यावेळेस बैल पळतो त्यावेळेसच आपण बहुत जिंकतो, त्यावेळेस म्हणतो की आपला बैल चांगला पळाला.
बर. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे ती म्हणजे गोविंदा आणि हरण्या. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, गोविंदा या मैदानामध्ये सलग दुसऱ्यांदा एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल गोविंदाच्या विषयी? गोविंदा कुठला आहे आणि मालक कोण आहेत?
गोविंदा मुंबईचा मालक आहे गोविंदाला.
बरं, काय नाव आहे त्या मालकांचं दादा?
कर्जतचे गोपीनाथ शेठ तुंगे त्यांचा बैल आहे.
बरं आणि बरं, आणि काय सांगाल इकडं कोणाकडे असतो सांभाळायला वगैरे?
इकडं माझ्याकडेच असतो.
तुमच्याकडे असतो. तुमचं नाव सांगा की प्रेक्षकांना कळू द्या नाव.
हां, माझं नाव दत्ता मोहिते, कोराळे.
बरं, काय सांगाल कशा काय पद्धतीने नियोजन करण्यात आलं हरण्याचं आणि त्याचं?
नियोजन म्हणजे 2 महिन्यापासून चाललं होतं पायरा करायचं. योगायोग आला होता त्यांचं चाललं होतं तिकडं पळवायचं थोडंसं, पण आपल्याला कोराळे मामांनी सहकार्य भरपूर केलं.
बरं बरं, मामा माहितीच सगळे.
हे आपले मामा आहेत, <laughs> मामांनी संदीप बाईंनी भरपूर सहकार्य केलं. त्यांनी करार केला ना बाईंनी आपलं
बरं, आणि माग बरं, कोणासमवेत करार केला?
संदीप बाई संघ हारण्याचा.
हरण्याचा.
हां,
हरण्याचा करार. हरण्याचं किती मैदान आहे?
हे आता पहिलंच म्हणजे आता इथं म्हणजे पेडगावला एक नंबर केला आता.
दुसरं मैदान. दुसरं मैदान आहे. हां, आणि त्यानंतर आता तर गोविंदा मागच्या वेळेस ज्यावेळेस पहिल्यांदा इथे एक नंबर केला त्यावेळेस त्या जोडीदार कोण होता?
हां, त्याचा शिंगम होता जालन्याचा.
जालन्याचा सिंगम.
हां,
आणि आज बाईंचा जो हरण्या त्या समेत पळाला.
हो.
बरं, काय सांगाल दोन्ही बैलांचं वैशिष्ट्य दादा?
बैलांचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे, ही बैलच जालन्या साईडची आहेत.
बर
हे शंकरपटातले बैल आहेत, हे खालूनच त्यांना तळ चांगला आहे.
बर, तळ चांगला आहे.
म्हणजे गोविंदाचा सुद्धा जुना मालक जालन्याचाच आहे, वसंत चव्हाण म्हणून.
बर, का वसंत चव्हाण म्हणून. बर,
हां, आणि हरण्याचं ते मालक शुभम शेठ या की, शुभम शेठ
शुभम शेठ आहेत. हां, आणि अजून
आणि गाडी चांगली जुळून पळाली.
आज गाडी कोणी चालवली दादा?
जालन्यात छोटं ड्रायव्हर.
जालन्याचा छोटू ड्रायव्हर. आणि ह्याच्याविषयी काय सांगाल? म्हणजे खूप चर्चेत आला तो आता गोविंदा, तर त्याविषयी काय सांगाल दादा?
गोविंदा पळतोय चांगला. थोडे 2-3 मैदानामध्ये आमची फेल गेली पायऱ्या वाचून, शेजारचा बैलच टिकत नव्हता आणि पायऱ्याला बैल देत नव्हती माणसं, वायदी मागायची.
बर बर, एवढा टॉपचा पळणारा बैल ह्याच फाटीवरती एक नंबर केला तरी सुद्धा तुम्हाला पायऱ्याला अडचण येते, काय सांगाल त्याविषयी?
अडचण म्हणजे आता आला चर्चेत, पण चर्चेत नव्हता थोडासा. आपण सिद्धेश्वर कुरवलीला 2 नंबर केला, मथुरचा 1 नंबर झाला आणि आपला 2 नंबर टाकाटाकी झाली.
बर,
म्हणजे बैल चांगला पळतोय, पण थोडंसं आता काय मोठे बैलवाले थोडंसं.
मग मोठ्यातच का पळायचं? सर्वसामान्य गरिबाचा 2 नंबर 3 नंबरमध्ये पळणारा.
नाही नाही, सर्वसाधारण मध्ये पळालो की, पण सीमेला बैलच त्याला ठिकाणा, मग शेजारचा बैल तासात जातोय.
हां, बर बर, तासात जातो.
हा, मग एवढा आपण बैल पळून उपयोग होत नाही ना काय. बैल तसा पायरा चांगला असला तर गाडी राहणार आहे, पायरा थोडा कच्चा असला की मग आपण मागच राहणार आहे.
आणि हारण्याविषयी काय सांगाल?
हरणा काय टॉपचाच बैल आहे, काय अडचण नाही.
टॉपचा बैल, मालकाचं त्याच्यावर लय प्रेम दिसते राव. मालक त्याला कणीस भरवते का?
हा मालक नाही, मालक चांगला आहे.
आता पळून आला, फायनल मारले की बघा मित्रांनो, मालक त्यांना कणीस भरवतात. आता आपण वळू मामांकडे. मामा, काय सांगाल, आनंद कसा आहे आजचा?
आजचा आनंद खूपच चांगला आहे.
हा, मला वाटतं मामा जास्त तुम्ही बाईटमध्ये बोलत नाही, पण आज बोल ना, थोडंसं बोला. काय सांगाल गोविंदाविषयी काय सांगाल?
गोविंदा म्हणजे चांगल्या प्रकारचा दोन्ही खांदी बैल पळणार आहे.
दोन्ही खांदी पळणार. ही सगळं जोड्या तुमच्या निदर्शनास आल्या आणि तुम्हीच पायरा केला का?
हो हो हो, सगळं आपल्या नियोजनात.
तुमच्या नियोजनातच सगळं झालं? काय म्हणाल, संदीपबाईंचा फोन झाला का नाही?
संदीपबाई म्हणजे आमच्यासाठी देवच आहे.
झाला का फोन?
हो हो, छान केलंय म्हणले चांगलं.
काय म्हणले? कारण हरण्याने पण चांगला कमबॅक केला बराचसा, आणि त्यानंतरनं ह्याने पण गोविंदाने पण त्याला साथ दिली आणि सुंदर अशी गाडी पळाली.
हो, पळाली.
आजचा सेमी कसा काय होता, काय सांगाल सेमीच्या विषयी?
सेमी कसं आहे, बैल पळणं महत्त्वाचं आहे.
हां
आपण आगावपणा करून काय उपयोगाचं नाही.
हां हां,
ज्यावेळेस बैल पळतो त्यावेळेसच आपण बहुत जिंकतो, त्यावेळेस म्हणतो की आपला बैल चांगला पळाला.
बर बर बर. आणि आज फायनल पण अक्षरशः फायनल सुद्धा खूप अटीतटीचा झाला. 3 ते 4 गाड्या, म्हणजे 3 गाड्या जबरदस्त अशा पळाल्या फायनलला. आणि निकालामध्ये पंचांना सुद्धा निकाल देत असताना बराच वेळ त्या निकाल पाहायला लागला आणि अटीतटीचा निकाल झाला. त्याच्याविषयी काय सांगाल?
अतिशय सुंदर सगळी बैलं पळाली, सगळी चांगली बैल आहेत आणि ती सुद्धा बैलं अतिशय छान पळाली.
सगळी बैल पळाली सगळी.
आणि रसिकेशमध्ये आपल्या बैलांनी थोडासा निकाल घेतला, त्यात आपण समाधान.
समाधानी. बरं, चालतंय. तुमचं अभिनंदन दादा, धन्यवाद. काय सांगाल आजचा आनंद? हारण्यानं पेडगावच्या मैदानानंतर आता ह्या मैदानामध्ये 1 नंबर केलाय, कसा आनंद आहे दादा?
आनंद लय आनंद म्हणजे गगनात मावण्याचा आनंद आहे.
बरं, एवढं प्रेम दादा कणीस खायला घालताय त्याला, काय सांगाल? आत्ताच पळून आलाय,
नाही, त्याच्यावर अतिप्रेम आहे त्याच्यावर.
काय सांगाल आज गाडी कशी पळाली गोविंदाची आणि हरण्याची?
गाडी एक नंबर पळली गाडी.
1 नंबर पळाली.
हा, सेमी
किती दिवस झालं तो फायनलच्या गुलालापासून वंचित राहत होता?
तरी महिना एक झाला. हा, महिना 2 महिने.
महिना जरी झाला.
हा, ते काय होतं तर बैलाचं नियोजन होत नव्हतं. बैलाला मेन म्हणजे वातावरण सूट होत नाही इकडं.
बर
बैलाचं कसं, बैलाला वातावरण सूट होत नाही, बैलाला म्हणजे त्याच्यामुळे जरा तिकडं होतो.
तिकडं होतं. आता जा होतंय का नियोजन व्यवस्थित?
आता काय होईना आता नियोजन, आता एक ना एक केलं म्हणल्यावर नाही नियोजन तर होणार आहे ना आता.
बरं, बाईंचा फोन आलता का नाही, संदीप बाईंचा?
नाही, दादा फोन नाही आला, जरा गडबडीत होतो, आला मग.
बरं, कसा आनंद होईल मालकांना आज तिकडे?
नाही, त्याला आनंद म्हणजे त्यांच्या गगनात मावत नसेल आनंद. ते काय आलं, बैल 2-3 मैदान झालं, बैल काय काही आमच्या चुकीने होत होतं काही समजा असं नाही, पण आज जाम खुश आहे आज.
जाम खुश आहे.
जाम.
आणि एकदम एकाच कासरे बघा मित्रांनो हा हरण्या, अजिबात मार्का वगैरे काही नाही. एकदम शांत, मारत नाही आणि मालकापाशी आलाय बघा.
नाही, मारीत
म्हणजे किती प्रेम आहे मालकाचं आणि बैलाचं दोघांचं एकमेकांवरती. दादा, तुमचं अभिनंदन, असंच गुलालात राहा कायम.
धन्यवाद.